नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र आबाला विनीत सोबत लग्न करायचं असतं, त्यामुळे ती घरातून पळून जाण्याचा निर्णय घेते आणि ती चिठ्ठी लिहिते. त्यानंतर मात्र आता घरच्यांसाठी चिठ्ठी लिहिल्यावरती विनीतचा काही मेसेज का आला नाही, त्यांनी फोन पण केला नाही. त्यानंतर मात्र ती स्वतः त्याला फोन लावून बघते, परंतु तो फोनच उचलत नाही, म्हणून तिला आता फारच रडू येतं. विनीत प्लीज फोन उचल, मी तुझी वाट बघते आहे, असं म्हणत आता ती पुन्हा पुन्हा फोन लावते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की विनीत मात्र आता रंग खेळायला आलेला असतो आणि आता एकमेकांना ते रंग लावतात हे मात्र गायत्री बघत असते आणि तिचा प्लॅनही सफल होत असतो. दुसरीकडे मात्र आता आबा विनीतला साईडला नेते आणि त्याच्याशी बोलू लागते. इतक्यात मात्र मानसीच्या हा प्रकार लक्षात येतं आणि मानसी सांगू लागते, राष्ट्रहित आबा आणि विनीत कुठेच दिसत नाहीये. त्यामुळे आता तेजसला खूपच राग येतो आणि तो घरभर आभाला शोधू लागतो. दुसरीकडे मात्र आता आबा तेजसला म्हणत असते, आबा ही विनीतला म्हणत असते की आपल्याला आजच्या आज इथून पळून जायला हवं, आपल्याला लग्न करायचं आहे, असं मात्र ती सांगू लागते. इतक्यात मात्र कोणीतरी तिथून येताना तिला भास होतो आणि ती मागे वळून बघते आणि त्या व्यक्तीला बघून मात्र आता तिला प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.